नगरजवळ असलेल्या गुटख्याच्या गोडाऊनवर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी नेमलेल्या विशेष पथकाने छापा टाकत तब्बल 88,44,820 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला आणि सुगंधी तंबाखू जप्त केली. नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरी पुलाजवळ असलेल्या हॉटेल नीलकमलच्या पाठीमागे शुक्रवारी 28 जूनला ही कारवाई करण्यात आली. शोहेब राजू तांबोळी वय 25, राहणार झेंडा चौक श्रीगोंदा. इम्रान अफसर पठाण वय 36, राहणार हसनाबाद जालना. पंडित भागाजी मोरे वय 27, राहणार हसनाबाद जालना. राहिल असलम तांबोळी वय 23, राहणार सदाफुले वस्ती जामखेड. जुबेर रशीद पठाण वय 23, राहणार मुकुंदनगर अहमदनगर. संजय नरे वय 21, राहणार छिंदवाडा मध्य प्रदेश. अरविंद विजय मुरकुडे वय 20, राहणार छिंदवाडा मध्य प्रदेश. आशिष रियालाल खुमरे वय 20, राहणार छिंदवाडा मध्य प्रदेश. या 9 जणांना या प्रकरणी अटक करण्यात आली. सदरचा गुटखा, पान मसाला आणि सुगंधी तंबाखू ही कर्नाटक राज्यातील निपाणी येथील गुटखा व्यापारी असलम तांबोळी याच्याकडून नगरमधील गुटखा तस्कर किरण शेठ याने खरेदी केलेला असल्याचे पोलिसांनी केलेल्या चौकशीत समोर आले आहे. दोघे मुख्य आरोपी पसार असून पोलीस यांचा शोध घेत आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.